हाय गाईज, आपल्याला जर एखाद्या नवीन ॲड्रेस शोधायचा असेल किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जायचं असेल किंवा नवीन रिसॉर्टला जायचं असेल तर आपण काय करतो? आपण गुगलवरती ॲड्रेस सर्च करतो आणि निघताना गुगल मॅप चालू करतो, बरोबर? पण कधीकधी हा गु गुगल मॅपही आपल्याला दगा देऊ शकतो, माहीत आहे तुम्हाला? असा प्रसंग दोन वर्षापूर्वी माझ्या बाबतीत घडला. मी पुण्याला गेले होते. मी मैत्री आणि मैत्रिणीने आम्ही झपूर्झाला जायचं ठरवलं. त्यावेळी ते तसं नवीन होतं, जास्त लोकांना माहीत नव्हतं. पण ॲज युजल आम्ही गुगलवरती ॲड्रेस शोधला आणि निघताना गुगल मॅप लावला. तिच्या घरापासून जवळजवळ एक तासाचं अंतर दाखवत होतं. आता समजा अगदी ट्रॅफिक वगैरे जरी पकडला तरी अर्धा तास अजून, म्हणजे दीड तास आम्ही पकडून चालत होतो. साधारण आम्ही दहाला निघालो, म्हणजे एक्सपेक्टेड होतं की अकरा साडे अकरापर्यंत आम्ही पोचू. गुगल मॅप लावला आणि दोघी टू व्हीलरवरती निघालो. मस्त जात होतो, सगळीकडे आरामात निघालेलो, त्याच्यामुळे म्हटलं आपण वेळेतच पोचणार. Take a right turn, take a left turn हे सगळं करत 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 आम्ही डेस्टिनेशनच्या अगदी जवळ आहोत असं गुगल मॅपने दाखवलं. पण वास्तविक पाहता आम्ही डेस्टिनेशनच्या बरोबर अपोजिट साईडला होतो हे आम्हाला नंतर कळलं. जातोय जातोय जातोय, दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली, वीस मिनटं झाली, आत्ता येईल मग येईल. ती गुगल मॅप सांगते की आत्ता तुम्ही दहा मिनटावरती आहे, तुम्ही आत्ता पोहोचाल, एक टे राईट टर्न घ्या, एक लेफ्ट टर्न घ्या. पण काही केल्या ते झपूर्झा काही येत नव्हतं. शेवटी आम्ही म्हटलं आता आपण परत निघूया, कारण आपल्याला काय हे सापडत नाही आहे. आम्ही अक्षरशः परतीच्या प्रवासाला निघालो. तेवढ्यात छोटी मोठी दुकानं दिसली आणि बरं ती साईड पण अशी होती की गाव गावाची साईड होती, म्हणजे पुण्याच्या बाहेर होतं, त्यामुळे तिथे वस्ती पण तशी कमी होती. आजूबाजूला कोणाला विचारावं तर कोणाला माहीतही नव्हतं. आणि ॲज युजल रस्त्यात पाट्या तर अजिबात नव्हत्या. नवीन असल्यामुळे नवीन असल्यामुळे कोणाला माहिती असण्याचा प्रश्नच नव्हता. दुकानात दुकान थोडं दिसल्यानंतर आम्हाला थोडी आशा वाटली, म्हटलं आपण जरा जाऊन विचारूया तरी. मग आम्ही त्यांना गुगल मॅपवरती जो ॲड्रेस दाखवला आहे तो त्यांना सांगितला. थोडाफार विचार करत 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 त्या दुकानदाराने, आणि चक्क तो पुणेकर दुकानदार असूनही त्याने आम्हाला बरोबर ॲड्रेस सांगितला. म्हटलं चला आता एवढं आलो आहे तर एक लास्ट चान्स आपण घेऊन बघूया, म्हणून आम्ही त्या त्याने सांगितलेल्या ॲड्रेसच्या दिशेने निघालो. गुगल मॅप वगैरे सगळा बंद केला आणि जो ॲड्रेस त्याने सांगितला त्याच ॲड्रेसच्या दिशेने आम्ही निघालो. शेवटी रणरणत्या उन्हात दोन तास फिरून आम्ही झपूर्झाला पोहोचलो. दोन तास फिरलो ते फिरलो आणि शेवटचा जो रस्ता होता तो एवढा खडतर होता की त्या दोन तासाचा शीणही आमचा त्या रस्त्यात सगळा ब भरून निघाल्यासारखं झालं. म्हणजे हाडांची अगदी खु हाडांचा अगदी खुळखुळा झाला म्हटलं तरी चालेल.
पण सांगायचा हेतू काय की पूर्णपणे आपण जेव्हा गुगल मॅपवर अवलंबून असतो तेव्हा श तेव्हा शक्यता असते की कधीतरी गुगल मॅप आपल्याला दगा देऊ शकतो. नाईंटी नाईन पर्सेंट, अक्षरशः नाईंटी नाईन पर्सेंट गुगल मॅपचे ने दाखवलेला रस्ता बरोबर असतो, पण एक पर्सेंट मात्र कधीतरी असा असतो की गुगल मॅपही चुकू शकतं आणि हा अनुभव मी घेतला आहे. सो तुम्हाला पण असा काही गुगल मॅपचा अनुभव आला आहे का? आला असेल तर नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.